नमस्कार. देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये बऱ्याच काळाने महाराष्ट्रातील सत्ता बदल, पक्षचोरी, चिन्ह चोरी वगैरे वगैरे प्रकरणांवरती आज थोडीशी सुनावणी झाली. मागील काही काळ याबाबत केवळ तारीख पे तारीखच सुरू होती, आपण सगळ्यांनीच ते पाहिलं. या सगळ्या विलंबामुळे मधल्या काळामध्ये विधानसभेच्या आपल्या निवडणुकासुद्धा होऊन गेल्या. ते वादग्रस्त सुरत गुवाहाटी गँगच्या मुखियांचं सगळं सरकार जाऊन भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीसांचं सरकार महाराष्ट्राच्या डोक्यावरती येऊन बसलं. डोक्यावरती येऊन बसलं असं म्हणावं लागतं, कारण ज्या पद्धतीने खुद्द देवेंद्र फडणवीसांच्या नागपूरमधल्या मतदारसंघामध्ये विधानसभा निवडणुकीच्या आधी फार मोठ्या संख्येने मतदार अचानक वाढल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यामध्ये हजारो मतदारांचे पत्ते बोगस असल्याचं काही स्वयंसेवी संघटनांनी अगदी संदर्भ आणि पुराव्यांसह सिद्ध केलं की ते मतदार त्या पत्त्यांवर नव्हतेच. एखाद्या मतदारसंघामध्ये अल्प अत्यल्प कालावधीमध्ये तीन टक्क्यांपेक्षा अधिक मतदारसंख्या अचानक वाढली तर त्याची शहानिशा करावी असा नियम असताना सुद्धा आपल्या महान निवडणूक आयोगानं त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि महाराष्ट्रभरात एकूण शहात्तर लाख मतदान हे मतदानाची वेळ संपल्यानंतर नोंदवण्यात आल्याचं सुद्धा निष्पन्न झालं. त्याबाबतचे सगळे पुरावे म्हणजे C C T V footage, म मतपत्रिका वगैरे, त्या व्ही व्ही पॅटच्या स्लिपा वगैरे बाकीचे पुरावे वारंवार मागून सुद्धा द्यायला निवडणूक आयोगाने नकार दिला. आणि नंतर नंतर तर आता काही दिवसांपूर्वी अत्यंत घाईगर्दीने मतदानासंदर्भातील सर्व फुटेज आणि अन्य सगळ्या बाबी नष्ट करण्याचे आदेश निवडणूक आयोगाने काढले. म्हणजे आता ना रहा बास ना रही बासुरी. या सगळ्यातूनच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय आणि कशा प्रकारे घडलं असावं हे सगळं चित्र आपल्या समोर स्पष्ट होतं. अगदीच लोकसभेच्या निकालाप्रमाणे महायुतीचं विधानसभेमध्ये पानिपत होणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या प्रभावामुळं आणि प्रचंड पैसा वाटपामुळे mahayuti विधानसभेमध्ये mahavikas aghadi ला चांगली टक्कर देईल असा बहुतेक राजकीय अभ्यासकांचा आणि राजकीय विश्लेषकांचा त्यावेळेला अंदाज होता, परंतु तसं काहीही घडलं नाही. अत्यंत अविश्वसनीय पद्धतीने mahayuti अगदी वन साइड आणि प्रचंड राक्षसी बहुमताने निवडून आली. महाराष्ट्रातील किमान तीन आमदार असे आहेत माझ्या माहितीमधले, माझ्या संपर्कामधले, माझ्या परिचयाचे, महायुतीचे, की आमदारकीवरील आपला क्लेम कायम राहावा म्हणूनच केवळ निवडणूक लढवतोय असं त्यावेळी ते मला म्हणाले होते. यावेळी पराभूत होणार आहोत आम्ही हे आम्हाला पूर्णपणे माहिती आहे, परंतु आता नाही लढलो तर आपला क्लेम जातो आमदारकीचा आणि म्हणून लढतोय असं अगदी त्यांनी स्पष्टपणे निवडणूक काळात म्हटलेलं होतं, अर्थात ऑफ the record गप्पांमध्ये.
अजिबात निवडून येण्याची त्यांना खात्री नव्हती कोणत्याही प्रकारची, आणि त्यामुळे खर्चसुद्धा त्यांनी हातचा राखूनच केलेला. वरून नेत्यांकडून किंवा पार्टीकडनं जो फंड आला निवडणूक काळामध्ये तोच त्यांनी वापरला. स्वतःच्या घरातून स्वतःच्या खिशातून फारच कमी पैसे टाकले, कारण पराभूत होणार याची खात्री होती. आणि चमत्कार म्हणजे निकाल लागल्यावरती असं दिसलं की ते तिघेही आपापल्या मतदारसंघामध्ये बहुमताने निवडून आले होते. घरी होते ते, निकालाच्या दिवशी गेले सुद्धा नव्हते मतमोजणी केंद्रावर. खुद्द त्यांनाही त्या निकालाचा त्यावेळी मोठा धक्का बसला होता. निवडणूक आयोगाच्या कृपेमुळे अशा बऱ्याच स्वरूपाच्या गमती जमती राज्याच्या विधानसभेच्या निकालांमध्ये झाल्या आणि त्यातूनच हे विद्यमान सरकार आपल्या म्हणजे महाराष्ट्राच्या डोक्यावर येऊन बसलं असं आपण म्हणतो. ते असो, आपण आजच्या मूळ विषयाकडे येऊ. सुप्रीम कोर्टात सर्वोच्च न्यायालयामध्ये बऱ्याच काळाने महाराष्ट्राच्या सत्तापालटातील प्रकरणावरती आज झालेल्या सुनावणीमध्ये सन्माननीय न्यायमूर्तींनी हे प्रकरण पुढच्या महिन्यात म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये आपण संपवून टाकण्याचा निश्चितपणे प्रयत्न करूया. या सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष म्हणजे हा shivsena पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचा वगैरे याचा सोक्षमोक्ष लावण्याचा प्रयत्न करूया असं म्हटलं आणि त्यासाठीची तारीख आज संध्याकाळी निश्चित करू, ऑगस्ट महिन्यातली कोणती तारीख हे सुद्धा आज न्यायमूर्तींनी म्हटलं. आता न्यायमूर्तींचं हे प्रकरण संपवण्याबाबतचे सगळे आश्वासक उद्गार आजचे आणि महाराष्ट्रातील सद्य राजकीय स्थिती याकडे जरा बारकाईने पाहिलं तर आपल्याला काय दिसतं? एका बाजूने ajit pawar हे भारतीय जनता पार्टीला, देवेंद्र फडणवीसांना पूर्णपणे समर्पित झाल्याचं आपण पाहतोय. म्हणजे पहा तुम्ही, लक्षात येईल तुमच्या की अजित पवारांसोबतच्या कोणत्याही आमदारांमुळे भारतीय जनता पार्टीला फारसा त्रास होत नाही. अपवाद अगदीच स्वतः ajit pawar भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना लागणारा निधी असो किंवा अन्य सर्व प्रकारची मदत त्याच्यामध्ये कुठेही आडवे येत नाहीत. आपण स्वतः किंवा आपल्या सोबतचे आमदार यांच्यामुळे देवेंद्र फडणवीसांना किंवा भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीला किंवा सरकारला कोणत्याही स्वरूपाची अडचण भेडसावणार नाही याची संपूर्ण काळजी ajit pawar घेताना दिसतात. त्याशिवाय काही काळाने मला मुख्यमंत्री करा वगैरे सुद्धा त्यांची काही अन्य जे कोणाची आहे तशी काही मागणी सुद्धा नाही. अगदी भाजपचा सहकारी पक्ष नव्हे तर भारतीय जनता पार्टीचेच असल्यासारखे ajit pawar आणि त्यांचे सगळे आमदार वागताना आपण पाहतो. देवेंद्र फडणवीसांसाठी अर्थातच हे सगळं फारच उपयुक्त आणि त्यांना आनंद देणार आहे, सगळं छान आहे. आणि त्याच वेळेला दुसरीकडे eknath shinde गटाकडून रोज रोजच्या रोज एक नवीन समस्या सरकारपुढे, फडणवीसांपुढे उभी राहताना आपण पाहतोय. त्याबाबत खुलासा करता करता देवेंद्र फडणवीसांच्या नाकी नऊ येत आहेत रोजच्या रोज. संदीपान भुमरे, संजय शिरसाट, मग संजय गायकवाड, शिंदे गटातील एकाहून एक नग आमदार रोज काही ना काही वादग्रस्त मॅटर करताना दिसत आहेत आणि सरकारची संपूर्ण प्रतिष्ठा त्यामुळे धुळीला मिळताना सुद्धा आपण पाहतोय. एखादा आमदार टॉवेल आणि बनियानवर आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये येतोय आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना या बॉक्सिंग स्टाईल ठोसे लगावतोय, गुद्दे लगावतोय. हे असं दृश्य यापूर्वी कधीही महाराष्ट्राच्या विधानसभेच्या इतिहासामध्ये पाहायला मिळालं नव्हतं. त्या संजय शिरसाटच्या बेडवरती नोटांनी खचाखच भरलेल्या बॅगा आणि तिथेच बसून तो सोडत असलेला सिगरेटचा धूर, काय दृश्य पाहिलं आपण सगळ्यांनी. ते संदीपान भुमरे आणि त्यांची दारूची प्रचंड दुकानं हे एक अजब गजब प्रकरण सध्या संपूर्ण राज्य पाहत आहे. बाकी मग ते दादा भुसे, शालेय शिक्षण क्षेत्रातील त्यांचे एक एक जबरदस्त किस्से, अशी ही शिंदे गटातील आमदारांच्या कृत्यांची खूप प्रचंड मोठी मालिका आपण रोजच पाहतो. ही काही उदाहरणं पटकन आठवली, आणखीन तुम्ही सगळेजण मागचे काही काळ अनुभवत असाल. या सगळ्यामुळे देवेंद्र फडणवीस प्रचंड त्रस्त आहेत. इकडे राज्यातील जनतेचा विरोध असताना मी बुलेट ट्रेनचा प्रकल्प पुढे रेटलाय. राज्यातील जनतेचा प्रचंड विरोध असतानाही मी शक्तिपीठ महामार्गाचा प्रकल्प पुढे रेटतोय. महाराष्ट्रातील जनतेचा विरोध असतानाही, प्रचंड विरोध असताना सुद्धा मी हिंदी भाषा सक्ती महाराष्ट्रातील चिमुरड्यांवरती, शालेय विद्यार्थ्यांवरती लादतोय. धारावीतील जनतेचा प्रचंड विरोध असताना मी त्यांना तिथून विस्थापित करतोय, दुसरीकडे हाकलतोय. राज्यातील जनता प्रचंड विरोधात असतानाही विशेष जनसुरक्षा कायदा लागू करतोय. दिल्लीश्वर नेते आणि अदानी यांना खुश ठेवण्यासाठी त्यांच्याकडून जे जे आदेश येतात ते सगळे पाळण्यासाठी मी इकडे माझ्या जीवाचं रान करतोय, घाम गाळतोय. त्यात माझी सगळी बुद्धिमत्ता आणि एनर्जी खर्च होते प्रचंड प्रमाणात, आणि त्यात हा शिंदे गटाच्या आमदारांचा फुकटचा ताप, अशी भावना जर फडणवीसांची होत असेल तर ते साहजिकच आहे ना. विधानसभेतील आमदारांच्या एकूण संख्याबळाचा विचार करताही शिंदे गटाचे आमदार सोबत नसले तरीही देवेंद्र फडणवीसांचं काहीच अडत नाही, अशी आत्ताची सध्याची विधानसभेतली राजकीय संख्याबळाची परिस्थिती आहे. भाजपला कोणताही त्रास नसलेला ajit pawar गट आणि भारतीय जनता पार्टी यांचं बहुमत स्पष्टपणे होत आहे. त्यामुळे आता हे त्रासदायक बनलेले बनलेलं शिंदे गटाचं जोखड आपल्या मानगुटीवरती का, कशासाठी आणि किती काळ वागवायचं हा विचार गांभीर्यानं भारतीय जनता पार्टीच्या चाणक्यांमध्ये सुरू झालाय. एकनाथ शिंदेंचं त्यातच वारंवार दिल्लीला जाणं, भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेत्यांच्या भेटीगाठी घेणं हे सुद्धा कितीही नाही म्हटलं तरी देवेंद्र फडणवीसांना कुठे ना कुठे खलत असणारच. आणि त्यामुळेच आता आता बास झालं, त्यांच्यावरचा वरदहस्त आता आपण काढून घ्यावा असा जोरदार विचार प्रवाह भारतीय जनता पार्टीमध्ये आणि खुद्द संघामध्ये सुद्धा सुरू आहे. नागपूरला राज ठाकरे अजून पूर्ण मोकळेपणाने udhhav thakre यांच्यासोबत युती करण्याबाबत स्पष्टपणाने काही अगदी खुलेपणाने म्हणत नसले तरी त्यांच्यावर सुद्धा खुद्द मनसेच्या नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा udhhav thakre यांच्यासोबत युती करण्याबाबत मोठा दबाव आहे. udhhav thakre यांनी एकत्र येण्यासाठी मोकळेपणानं पुढे केलेला हात जर तो झिडकारून पुन्हा भारतीय जनता पार्टीला मदत होणारी आपण भूमिका घेतली तर आपल्या पक्षाचं उरलं सुरलं अस्तित्व सुद्धा नामशेष होईल, नष्ट होईल आणि जनतेमध्ये आपली चुकीची प्रतिमा निर्माण होईल असं मनसेच्या खुद्द मनसेच्याच बऱ्याच नेत्यांचं आणि प्रमुख कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. ते राज ठाकरेंपर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. राज ठाकरेंना नक्कीच त्याबाबत गांभीर्यानं विचार करावा लागेल. एकट्यानं लढण्याची भूमिका घेऊन किंवा भारतीय जनता पार्टीच्या सोबत mahayuti त जाऊन मनसेला मागील काही वर्षांमध्ये कोणत्याही स्वरूपाचा राजकीय फायदा झालेला नाही, उलट नुकसानच झालं, हे उघड आहे, आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या समवेत जावं, सन्मानजनक त्यांच्याशी युती करावी, त्यानं त्यांच्यासोबतच आपल्या पक्षाचाही त्यात फायदाच आहे अशी मनसेच्या लोकांची भावना आहे. आणि आता काहीतरी इगतपुरीला त्यांचं या एक दोन दिवसांमध्ये शिबिर आहे मनसेचं, त्यात याबाबत काही विचारमंथन होऊन अंतिम निर्णय होईल अशी खूप लोकांना अपेक्षा आहे. सकारात्मक असं त्या शिबिरामध्ये काही घडलं इगतपुरीला आणि दोन्ही ठाकरे बंधू खरोखरच एकत्र आले तर मग eknath shinde यांचा तसाही महापालिकेला निवडणुकांमध्ये, नगरपालिका महापालिकांच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला अजिबातच फायदा होणार नाहीये. शिंदे गटाला जी काही थोडीफार मतं मिळू शकली असती ते अर्थातच दोन्ही ठाकरे बंधूंकडे वळतील हे अगदी स्पष्टपणे उघड आहे. त्यामुळे आता eknath shinde आणि त्यांचे त्रासदायक बनलेले सगळे आमदार यांना सांभाळायचं कशासाठी असा प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या समोर आहे. उपयोग करून घ्यायचा आणि मग एकदा का तो उपयोग संपला की फेकून द्यायचं, ही भाजप भारतीय जनता पार्टीची त्यातच राजकारणातली नीती आहेच आहे पूर्वीपासून. अशा प्रकारे यूज अँड थ्रो नीतीचा वापर करून त्यांनी आजवर देशभरातील वेगवेगळ्या राज्यांमधील तेरा प्रादेशिक पक्ष आणि प्रादेशिक संघटना संपवून टाकल्यात, नष्ट करून टाकल्यात. आपल्या मला वाटतं एक तीन चार महिन्यापूर्वीच्या एका एपिसोडमध्ये त्या सगळ्या पक्षांची, संघटनांची, नेत्यांची नावं मी सविस्तरपणे सांगितलेली आहेत. न्यायालयावरती केंद्र सरकारचा प्रभाव असतो का? आपण या विषयावरती काही ठोस भाष्य करू शकत नाही आणि आपण करू सुद्धा इच्छित नाही. परंतु udhhav thakre यांचं सरकार पाडून eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदावरती बसणं हे पूर्णपणे असंवैधानिक आणि बेकायदेशीर होतं असं भाष्य खुद्द सर्वोच्च न्यायालयानेच केलं होतं त्यावेळी.
udhhav thakre यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नसता तर आम्हाला त्यांचं सरकार पुनर्स्थापित करण्यासारखा निर्णय सुद्धा घेता आला असता, इतक्यापर्यंत टोकाचं आणि स्पष्ट भाष्य त्यावेळेला न्यायालयाने केलं होतं. परंतु असं असून सुद्धा त्याबाबत अंतिम निकाल मात्र न्यायालयाने त्या eknath shinde सरकारची मुदत संपून गेली तरी सुद्धा दिला नाही, हे सुद्धा आपण पाहिलं. eknath shinde गटाची उपयुक्तता तेव्हा भारतीय जनता पार्टीसाठी प्रचंड महत्त्वाची होती. आता ती उपयुक्तताच अजिबात राहिलेली नाहीये, पूर्णपणे संपुष्टात आले. आणि न्यायालय सुद्धा आता खरी shivsena कुणाची आणि चिन्ह कुणाचं धनुष्यबाण याविषयीचं प्रकरण संपवून टाकण्याबाबत भाष्य करतंय. हे सगळंच अतिशय इंटरेस्टिंग आहे. पाहूयात पुढच्या महिन्यात याबाबत नेमकं काय घडतंय, नाही का. परंतु शिंदे गटाचा बाजार उठण्याची शक्यता अधिक दिसते या सगळ्या मालिकेमुळे. एकतर त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन तरी व्हावं लागेल किंवा मग एखाद्या नवीन राजकीय पक्षाची त्यांना स्थापना करावी लागेल, एखादं नवीन चिन्ह पक्षासाठी त्यांना घ्यावं लागेल असं सध्या तरी दिसतंय. मी काही लोकांशी बोललो त्यातून हेच समोर येतंय. त्यांचं हे आत्ताचं आमचीच खरी shivsena आणि आम्हीच बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे खरे वाहक वगैरे हा जो सगळा ड्रामा आहे तो त्यांना आता पुढच्या महिन्यापासून थांबवावा लागेल असा विश्लेषकांचा अंदाज आहे. यात आणखी सुद्धा एक फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे, या निमित्तानं मला तुम्हाला सांगावीशी वाटते. eknath shinde यांच्यासाठी विविध व्यक्ती आणि पी आर एजन्सीज काम करतात गेली अनेक वर्षांपासून, ते मंत्री असल्यापासून. त्यांची भाषणं तयार करणं, त्यांच्या सगळ्या दौऱ्यांना, बाबींना, कामाला प्रसिद्धी देणं, जनतेमध्ये त्यांची सकारात्मक प्रतिमा कायम राहील हे बघणं वगैरे या सगळ्या एजन्सीजचं आणि या मंडळींचं काम. त्यातील एक जणाला जेव्हा ते सुरत गुवाहाटी प्रकरण घडलं त्यावेळेला मी विचारलं होतं की अरे हे सगळं कोर्टात कसं टिकणार आहे, कोर्ट हे सगळं उडवून लागेल, हे सगळं असंविधानिक आहे. तेव्हा तो मला म्हटला की असं काहीही होणार नाही, पाहत राहा तुम्ही. शिंदे साहेब अडीच वर्षाची शिल्लक टर्म मुख्यमंत्रीपदाची पूर्ण करतील, पहा. ते सगळं सेट करूनच नंतर हे सगळं घडवण्यात आलेलं आहे. आणि आश्चर्य म्हणजे त्याचं म्हणणं ते पूर्णपणे खरं ठरलं. पुढच्या काळात मी पाहिलं. आज सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीनंतर आणि या सगळ्या मागच्या घटनाक्रमानंतर मला त्याची पुन्हा एकदा आठवण झाली आणि त्याला फोन करून मी आज विचारलं की आता काय पुढे. तेव्हा त्याच्या बोलण्यामध्ये तुम्हाला सांगतो पूर्वीच्या आत्मविश्वासाचा पूर्णपणे अभाव मला जाणवला. आता नाही सांगता येणार हो काही नेमकं काय घडेल ते, असं म्हटलं. हा बदल सुद्धा मला यामध्ये प्रचंड महत्त्वाचा वाटला. तुमचा काय अंदाज आहे या सगळ्या घडामोडींबाबत, तुम्हाला काय वाटतं ते तुमच्या प्रतिक्रियांमधून जरूर कळवा मला. मी वाट पाहिल आपल्या प्रतिक्रियांची. आणि आपलं चॅनल अभिव्यक्ती सबस्क्राईब केलं नसेल अजून तर प्लीज आता लगेचच करा. आजच्या भागामध्ये इथेच थांबू, पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.